chatrapati shivaji maharaj ज्यांनी रचला स्वराज्याचा पाया, असे रयतेचे राजे, जाणता राजा. छत्रपतींचा इतिहास, त्यांचं व्यक्तिमत्व जनाजनाला कळावं यासाठी महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी पुढाकार घेत छत्रपतींचा 350वा राज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात भव्य दिव्यपणे स्वराज्याची राजधानी रायगडावर भरगच्च गर्दीत साजरा केला. त्यावेळी जमलेल्या तमाम शिवप्रेमींना शिवछत्रपतींचा इतिहास याची देही याची डोळा बघता यावा यासाठी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावात सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन चरित्रासह राज्याभिषेकाचा इतिहास सांगणारं shivrajyabhishek सोहळा या भव्य नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासोबतच शिवकालीन कला आणि संस्कृतीचा जागरही करण्यात आला. maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं हे आयोजन भव्य दिव्य करण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. हजारोंच्या संख्येनं उपस्थित शिवभक्तांनी राजांचा हा इतिहास या नाट्याच्या रूपानं प्रत्यक्ष अनुभवला आणि आपल्या डोळ्यात साठवला.